नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. सुरुवातीला एका काळजीनं या दिवसामध्ये मला ग्रासलं आहे, ते नेमकं सांगतो की या दिवसामध्ये मला स्थानिक चोरांची काहीशी काळजी वाटायला लागली आहे. म्हणजे पार त्या बांगलादेशातून, परप्रांतातून, परदेशातून तो चोर येतो काय, सेलिब्रिटीच्या घरामध्ये घुसून चोऱ्या काय करतो, त्यावर स्थानिक चोरांनी आता विचार मंथन करण्याचं गरज आहे. नेमकं आपण कुठे कमी पडतो त्यावर स्थानिक चोरांनी विचार करायलाच हवा, अन्यथा हा व्यवसाय देखील तुमच्या हातून, तुमच्या आमच्या हातून परप्रांतीय खेचून घेतील. आता नेमक्या विषयाला हात घालतो. यावेळी केवळ सातारा जिल्हा तुपाशी आहे, पण सारे उपाशी आहेत, इतर सारे उपाशी आहे असं मी म्हणणार नाही, परंतु सातारा जिल्हा खरा नशीबवान ठरला आहे. म्हणजे शिवेंद्र राजे आतापर्यंत कित्येकदा आमदार म्हणून निवडून आले, पण त्यांना देखील कोणीही मंत्रिमंडळात घेतलं नव्हतं. पण यावेळी फडणवीसांनी चमत्कार घडवून आणला. त्यांच्या मंत्रिमंडळात सातारा जिल्ह्यातून थेट 4-4 आमदारांना मंत्री करण्यात आलं, नामदार करण्यात आलं आणि त्या चारही जणांना महत्त्वाची खाती देण्यात आली. त्यापैकी शंभूराजे देसाई हे तर एकनाथ शिंदे यांचे उजवे हात म्हणून ओळखले जातात, त्यांच्याकडे अत्यंत महत्त्वाचं असं पर्यटन खातं देण्यात आलं आहे. त्यानंतर अर्थातच शिवेंद्रराजे भोसले त्यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम खात्याची जबाबदारी आहे. जयकुमार गोरे जे थेट फडणवीसांचे उजवे डावे हात म्हणून ओळखले जातात, त्यांच्याकडे ग्रामविकास खातं देण्यात आलं आहे. आणि अजितदादांचे लाडके मकरंद पाटील त्यांच्याकडे मदत आणि पुनर्वसन. तर या चारही जणांकडे महत्त्वाची खाती देण्यात आली आहेत. ते एकमेकांशी कशी स्पर्धा करतात, कसे कोण त्यातलं नेमकं सरस ठरतं, हे आता पुढल्या काही महिन्यांमध्ये आपल्याला दिसून येईल. पण मित्रांनो, ज्या एका व्यक्तीची, आमदाराची राज्याच्या सत्तेच्या राजकारणात सतत लुडबुड असायची, त्याला मात्र यावेळी त्याच्या स्वतःच्या चुकीच्या निर्णयांमुळे, कदाचित आगाऊ स्वभावामुळे त्यांना ते वाईट परिणाम भोगावे लागत आहेत. रामराजे नाईक निंबाळकर यावेळी त्यांना मंत्रिमंडळात किंवा विधानभवनात देखील स्थान देण्यात आलेलं नाही. याच रामराजे नाईक निंबाळकरांविषयी मला खूप काही तुम्हाला यावेळी सांगायचं आहे, गंभीर आहे. पण तत्पूर्वी एक अत्यंत महत्त्वाचं मी तुम्हाला साऱ्यांना सांगतो. तुमच्यातले जे मीडियावाले असतील, जे कंत्राटदार असतील, जे पुरवठादार असतील, जे मंत्री असतील, आमदार असतील, नामदार असतील, शासकीय प्रशासकीय अधिकारी असतील आणि या साऱ्यांमध्ये माझ्यासहित जे या राज्याला बुडवणारे असतील, लुटणारे असतील, लुबाडणारे असतील, त्या साऱ्यांना मी माझा आजवरचा अनुभव सांगतो. ज्यांनी म्हणून या राज्याला लुटलं आहे, लुबाडलं आहे, त्यांच्या कुटुंबाचं कधीही भलं होत नाही. फार तर पुढल्या पिढ्या, दोन पिढ्या तो कमावलेला काळा पैसा त्यांना उपभोगायला मिळतो, पण त्यानंतर दुष्परिणामांना या साऱ्यांना, माझ्यासहित साऱ्यांना, जर उद्या आम्ही चुकीचे वागलो, चुकीच्या मार्गानं घरात पैसा आणला, लोकांना लुबाडलं, राज्याला कंगाल केलं, राज्याला जर अडचणींच्या खाईत लोटलं, तर लक्षात ठेवा, तुम्ही मग भलेही नागपुरातले कंत्राटदार असाल किंवा मुंबईतले पुरवठादार किंवा पुण्यातले धवंगळे पाटील असाल, जो कोणी या राज्याला लुटेल, लुबाडेल, त्याचा वक्त फक्त चांगला असतो, अंत चांगला असू शकत नाही. आणि हेच नेमकं मी त्या रामराजे निंबाळकरांना देखील सांगतो आहे की आजपर्यंत सत्तेच्या माध्यमातून तुम्हाला खूप काही मिळालं, तुम्ही खूप काही मिळवलं, त्यावर वेळोवेळी अनेकदा चित्रविचित्र माहिती माझ्याकडे येत होती, परंतु तुमचंही आडनाव शेवटी पवार आहे, त्यामुळे तुमच्याकडनं फारशी वेगळी अपेक्षा नव्हती. पुढे ते आडनाव बदलवून नाईक निंबाळकर तुम्ही झालात, पण तुमची वृत्ती त्याच पवारांसारखी, लुटून लुबाडून हे राज्य पुढे रेटण्यात ज्या नेत्यांना विकृत आनंद मिळतो त्यांचं तेच वक्त चांगला असतो, अंत चांगला असू शकत नाही. म्हणजे उद्या समजा रामराजे नाईक निंबाळकरांनी आयुष्याच्या अखेरीस स्वतःला प्रश्न केला की आपण ज्या चुकीच्या पद्धतीनं पैसे मिळवले आहेत त्यातून नेमका आपण आपल्या कुटुंबासाठी काय साधलं आहे. आपल्या कुटुंबात तुम्हाला 2 मुली आणि एक मुलगा, पुढली पिढी नेमकी आज कुठल्या स्थानी आहे, त्यांचा पुढे वंश किती वाढणार आहे, आणि कदाचित ऐकताना वाईट वाटेल, आणि जर कोणी खायला उरणारच नसेल तर का म्हणून आपण चुकीच्या पद्धतीनं पैसे मिळवायचे आहेत? हा सवाल केवळ रामराजे नाईक निंबाळकरांना नाही, तर आपल्या या राज्यातल्या प्रत्येक लुटणाऱ्या लुबाडणाऱ्या त्या सत्तेच्या सभोवताली असणाऱ्यांना माझा आहे. असं वागू नका. ठीक आहे, स्वतःचं घर विकून तुम्हाला राजकारण करण्याची गरज नाही. किंबहुना सत्तेच्या सभोवताली जे व्यापारी वृत्तीचे किंवा शासकीय प्रशासकीय अधिकारी असतात त्या साऱ्यांनी थोडा बहुत हात मारला, लुटपाट केली तर त्यात फारसं काही वावगं नाही असं आता माझं मत झालं आहे. पण 24 तास सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमच्या डोक्यात फक्त या राज्याला लुटायचं, ओरबडायचं आणि सारं काही घरातल्या कुटुंबाच्या पायावर ओतून द्यायचं, हाच विचार जर ज्यांच्या त्यांच्या मनात असेल, हा विचार ज्यांच्या मनात येतो त्यांचा अंत कधीही चांगला असू शकत नाही. कारण रामराजे निंबाळकरांच्या बाबतीमध्ये माझ्या जे कानावर आलं, माझ्याकडे जे पुरावे आले, आधीचे पुरावे ते मंत्री असताना किंवा विधान परिषदेवर असताना, सभापती असताना, अध्यक्ष असताना, सत्तेत असताना मला माहीत होतं की हा माणूस जरी सईबाईच्या घराण्यातला असला तरीही त्याचं वागणं एखाद्या राजासारखं नाही. राजा कधीही लुटपाट करत नसतो.
ते काम वेगळ्या लोकांचं असतं. पण पुन्हा तेच की जर आकाश फाटलं आहे तर तिथे ठिगळं कुठे लावायचं, त्यामुळे फारसं कधी त्या निंबाळकरांकडे मी लक्ष दिलं नाही. पण मित्रांनो, माझ्याकडे या क्षणी जी माहिती आहे ती घृणा आणणारी आहे, घृणास्पद आहे, लज्जास्पद आहे. आणि म्हणून नाईलाजानं मला या ठिकाणी रामराजे नाईक निंबाळकर हा विषय तुमच्यासमोर मांडायचा. मित्रांनो, यानंतरचा माझा जो व्हिडिओ येणार आहे तो तुम्ही नक्की बघायचा आहे, कारण आपण सारे कट्टर हिंदू आहोत, हिंदुत्ववादी आहोत आणि आपल्यातलेच हिंदू केवळ पैशांच्या लोभापायी किती खालच्या थराला जाऊ शकतात ते त्यात मी तुम्हाला पुराव्यांसहित सांगणार आहे. आणि ती व्यक्ती दुसरी तिसरी कुठलीही नसून शिवाजी महाराजांच्या घराण्याशी घट्ट नातं असलेल्या रामराजे नाईक निंबाळकर यांच्याविषयी तो सारा प्रकार मी तुम्हाला उद्या सांगणार आहे. रामराजे नाईक निंबाळकरांविषयी जर तुम्हाला माहीत नसेल तर आजच या ठिकाणी सांगतो की सईबाई म्हणजे संभाजी महाराजांच्या आई आणि शिवाजी महाराजांच्या पत्नी या रामराजे नाईक निंबाळकर घराण्यातल्या. शिवाजी महाराज गो ब्राह्मण प्रतिपालक, थोडक्यात काय तर गोमातेचं संरक्षण करणारा तो राजा आणि त्या राजाची पत्नी संभाजी महाराजांची आई, ज्या नाईक निंबाळकर घराण्यातली, त्याच नाईक निंबाळकर घराण्यातल्या रामराजेंनी गोहत्येच्या संदर्भात, गोमांसाच्या संदर्भात नेमकं काय करून ठेवलं आहे ते सत्य पुण्याचे कट्टर हिंदुत्ववादी मिलिंद एकबोटे, जे गोहत्येच्या विरोधात आहेत, प्रखर हिंदुत्ववादी आहेत, कोणालाही न घाबरणारे आहेत, गोमातेसाठी वाटेल ते बलिदान करणारे आहेत, त्या मिलिंद एकबोटे यांनी जे सत्य उजेडात आणलं आहे ते अंगाचा थरकाप करणार आहे. आणि नेमकं त्यावरच माझा यानंतरचा व्हिडिओ असेल. माझी तुम्हाला हात जोडून विनंती, तुम्हाला तो कान देऊन लक्षपूर्वक ऐकायचा आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.